नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमलकी एकादशी व्रत कथा ऐकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक मान्यतेनुसार वैदिश नावाचे एक शहर होते, ज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र राहत होते. तेथे राहणारे सर्व नगरवासी विष्णुभक्त होते आणि तेथे कोणीही नास्तिक नव्हता. तेथील राजाचे नाव चैत्ररथ होते. राजा चैत्ररथ हा विद्वान होता आणि तो अतिशय धार्मिक होता. त्याच्या गावात कोणी गरीब नव्हता. शहरात राहणारा प्रत्येक व्यक्ती एकादशीचा उपवास करत असे. एकदा फाल्गुन महिन्यात आमलकी एकादशी आली. सर्व नगरवासी आणि राजाने हे व्रत पाळले आणि मंदिरात आवळ्याची पूजा केली आणि रात्री तेथे जागरण केले. मग रात्री तेथे एक पक्षी आला जो गंभीर पापी होता, पण तो भुकेला आणि तहानलेला होता. तो रात्रभर मंदिराच्या कोपऱ्यात बसून जागरण पाहू लागला आणि भगवान विष्णूची कथा आणि एकादशी महात्म्य ऐकू लागला. संपूर्ण रात्र अशीच गेली. शहरवासियांसह मुरळीही रात्रभर जागे राहिली. सकाळ झाली तेव्हा सर्व नगरवासी आपापल्या घरी गेले. मुरळीही घरी जाऊन जेवली. मात्र काही वेळाने त्या पक्षाचा मृत्यू झाला. तथापि त्या पक्षाने आमलकी एकादशी व्रताची कथा ऐकली होती आणि जागरणही केले होते, म्हणून राजा विदुरथाच्या घरी त्याचा परत जन्म झाला. राजाने त्याचे नाव वसुरथ ठेवले. तो मोठा झाल्यावर नगराचा राजा झाला. एके दिवशी तो शिकारीला निघाला, पण मध्येच त्याचा रस्ता चुकला. रस्ता चुकल्याने तो एका झाडाखाली झोपला. काही वेळाने म्लेच्छा तिथे आले आणि राजाला एकटा पाहून त्यांनी त्याला मारण्याचा कट रचला. म्लेच्छा ही प्राचीन भारतातील एक जमात. या राजामुळेच आपण देशाबाहेर हाकललो गेलो असे ते म्हणू लागले. म्हणून आपण या राजाला झोपेत असतानाच नकळत मारले पाहिजे असा त्यांनी कट रचला. म्लेच्छांनी राजावर शस्त्रे फेकायला सुरुवात केली, पण त्यांची शस्त्रे राजावर फुलासारखी पडू लागली. काही वेळाने सर्व म्लेच्छा जमिनीवर मृतावस्थेत पडले होते. राजाला जाग आली तेव्हा त्याने पाहिले की काही लोक जमिनीवर मृतावस्थेत पडले आहेत. राजाला समजले की ते सर्व त्याला मारण्यासाठी आले आहेत, परंतु कोणीतरी त्याला ठार मारले. हे पाहून राजाने विचारले की जंगलात कोण आहे ज्याने त्याचा जीव वाचवला? तेवढ्यात आकाशातून वाणी आली, हे राजा, भगवान विष्णूने तुझे प्राण वाचवले आहेत. तुम्ही तुमच्या पूर्वीच्या जन्मात आमलकी एकादशी व्रताची कथा ऐकली होती आणि त्याचं फळ म्हणजे आज तुम्ही शत्रूंनी वेढलेले असतानाही जिवंत आहात. राजा आपल्या नगरात परतला आणि आनंदाने राज्य करू लागला आणि धार्मिक कार्य करू लागला. तर ही होती आमलकी एकादशी व्रत कथा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे असतील, बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.